खर्च आणि प्रॉफिट याच्यामधलं गणित जुळवतोय योग्य पद्धतीने. कितीही संकट आले तरी डगमगत नाही, तो खरा यशस्वी शेतकरी. फुल सीझनमध्ये रेट नसतात, एक तर अर्ली रेट असतात किंवा सीझन संपल्यानंतर रेट असतात. आपण त्या पद्धतीनं जर प्लॅनिंग केलं तर आपल्याला रेट भेटू शकतो. कृषी सेवा केंद्रांमधून खूप माहिती मिळते, कारण ते एक असं व्यासपीठ असतं. आपण तिथे जर दोन तास जाऊन बसलो तर तिथे निदान वीस पंचवीस लोक येतात. नवीन नवीन कंपन्यांचे सेमिनार करतात आणि मग त्याच्यामध्ये मी जातो, त्यातून पण मला खूप नॉलेज भेटतं. पण शेतकऱ्यांना विनंती आहे की बाबा हो तुम्ही या नॉलेज घ्या, अपडेटेड व्हा. शेतकऱ्यांनी जर तुम्ही फळपीक घेत असाल तर एक कन्सल्टंट, चांगला कन्सल्टंट असेल तर त्याच्याकडून तुम्ही नॉलेज घेतलंच पाहिजे. तर त्या झाडाला जे जे न्यूट्रिशन गेले, जमिनीतलं जे जे न्यूट्रिशन कमी झालं ते आपण तिथे टाकलं पाहिजे. त्याच्या आपल्याला नॉलेज असलं पाहिजे तर आपण ते टाकणार आहे. आपण ज्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन कळलं त्याला पीक आणणं खूप सोपं झालं.
सर, उच्च शिक्षण आणि नोकरी ते सोडून युटर्न घेऊन तुम्ही शेतीमध्ये आलात. असे अनेक प्रसंग घडले असतील की त्यावेळेस त्यावेळेस असं वाटलं की आपला निर्णय योग्य होता, खरंच आपण शेती करायला सुरुवात केली, हा खूप चांगला निर्णय होता. असे काही आपण काय त्याला म्हणू विक्टरियस मोमेंट किंवा विजयाचे क्षण की त्यावेळेस असं वाटलं नाही आपला हा निर्णय योग्यच होता, असे काही प्रसंग सांगा ना.
ज्यावेळेस आम्ही डाळिंब लावले आणि डाळिंबाचे पहिल्याच वर्षी खूप पैसे झाले. पहिल्या वर्षी आमचा माल एक्सपोर्टला गेला. सेवन स्टार कंपनी होती, त्यांनी म्हणजे मार्केटमध्ये जो चाळीस पंचेचाळीस रेट चालू होता, पण आमचा माल पंच्याहत्तर रुपयांनी रेसिड्यू फ्री म्हणून घेतला. त्यावेळेस आपलं असं वाटलं की आपण एकदम योग्य निर्णय घेतला.
मग पुढचा त्याला जोडून प्रश्न असा आहे की यशस्वी शेतकरी कोणाला म्हणायचं?
यशस्वी शेत
ज्याच्यावर कर्ज नाही तो यशस्वी, ज्याला खूप ज्याच्या पिकाला खूप भाव मिळतो तो यशस यशस्वी शेतकरी, की जो मोठ्या प्रमाणात पीक घेतो मग भाव खालीवर झाला तरी पण त्याचं उत्पन्न तेवढंच राहतं तो यशस्वी शेतकरी.
यशस्वी शेतकरी असा की <clears throat> ज्याला लेबरची अडचण नाही किंवा स भांडवलाची अडचण नाही, नॉलेज अपडेटेड नॉलेज, मार्केटनुसार ब परिवर्तन करत राहतो, नवनवीन गोष्टी अपडेटेड राहतो, त्यांना यशस्वी आणि खर्च आणि प्रॉफिट याच्यामधलं गणित जुळवतोय योग्य पद्धतीने आणि कितीही संकट आले तरी डगमगत नाही, तो खरा यशस्वी शेतकरी म्हणावा लागेल.
मार्केटचा अंदाज कसा घेता तुम्ही एखाद्या पिकाची निवड करताना की याला एक वर्षाने भाव मिळेल, किती मिळेल, मागच्या वर्षी किती मिळाला होता, याच्यावरनं मार्केटचा अंदाज घेता की असं मार्केटमधले काही लोक आहेत तुमची जे तुम्हाला याच्यावर काही मार्गदर्शन करतात, म्हणजे व्यापारी असतील किंवा डिस्ट्रीब्युशन क्षेत्रातले काही लोक असतील?
मार्केटचा अनुभव हा पूर्णपणे अनुभवातूनच तेच चालतो. ह्या वर्षी काय परिस्थिती राहिली, मागच्या वर्षी काय काय म्हण हा पूर्ण डाटा आपल्याला आपल्याकडं सेव्ह करायला पाहिजे. त्यावेळेस याचा आपल्या आणि लागवडी किती झाल्या, बियाणं किती सेल झालं, नर्सऱ्यांमधून रोपं किती विकली जातात, ह्या गोष्टींमधून पण आयडिया येते. व्यापारी पण आयडिया देतात का ह्या ह्या सीझनला तुमचा एम पीचा माल येईल किंवा गुजरातचा येईल किंवा दिल्लीला डिमांड राहणार नाही, तिथले लोकल माल चालू होतील. ह्या गोष्टी व्यापारी आपल्याला आयडिया देतात. मग आपण एक तर कुठलाही सीझन फुल सीझनमध्ये रेट नसतात, एक तर अर्ली रेट असतात किंवा सीझन संपल्यानंतर रेट असतात. आपण त्या पद्धतीनं जर प्लॅनिंग केलं तर आपल्याला रेट भेटू शकतो.
आणि एवढ्या चोवीस वर्षामध्ये तुम्ही एकाच शेतात तेच पीक वारंवार घेता की त्याच्यात रोटेशन करता की काही मिश्र पीक पद्धतीने शेती करता?
मी शेती दरवेळेस म्हणजे बदलत असतो. वेगवेगळ्या पिकांचं मी फिरत फार असतो. मग माझ्या मित्रांकडून मला चांगली माहिती मिळते. मग तिकडचे पीक कुठलं येतं आहे, मग ते आपल्याकडे करून बघायचं थोड्या प्रमाणात, मग ते सक्सेस झालं का ते वाढवायचं, पुन्हा त्याच्यात काही अडचणी आल्या का पुन्हा नवीन पीक शोधायचं, पुन्हा त्यात वेगवेगळे प्रयोग, कोणी कोणी काय काय प्रयोग केले ते बघायचे आणि मग तो डाटा संपूर्ण घेऊन ते पिकाची लागवड करायची आणि त्यात पुन्हा.
म्हणजे तुम्हाला जर एखादा काही प्रयोग करायचा आहे किंवा एखादं नवीन पीक घ्यायचं आहे तर ते ज्यांनी घेतले अशा शेतकऱ्यांकडून तुम्ही काही मार्गदर्शन घेता का? त्यांच्या शेताला व्हिजिट करता?
हो, शंभर टक्के. हो, त्यांच्या शेताला व्हिजिट करूनच त्यां त्यांना काय काय अडचणी येतात, तिथलं वातावरण कसं आहे, आपल्याला सूट होईल का नाही, या गोष्टींचा सर्व विचार करूनच लागवडी केल्या जातात.
पण मग समजा एखाद्या दुसऱ्या जिल्ह्यात किंवा खूप लांबच्या शेतकऱ्याने एखादा प्रयोग केला, तो तुम्हाला करायचा आहे, तर त्यांनी जे बी बियाणं वापरले किंवा जे औषधं वापरले, जे फवारे वापरले, ते तसेच्या तसे तुम्ही हे करता की इथे लोकल पण कोणाचं तुम्हाला मार्गदर्शन घ्यायची गरज पडते?
तिकडचं वातावरण आणि आपलं वातावरण याच्यामध्ये जर बदल असेल किंवा म्हणजे बदल असतोच, म्हणजे बियाण्यामध्ये फरक, फळबागांमध्ये फार फरक नाही पडत, पण भाजीपाल्यामध्ये तिकडं जे बी चालतं, जिकडचे जे व्हरायट्या चालतात ते आपल्याकडं चालतीलच असं नाही आहे. मग आपल्याकडं आल्यानंतर आता बाकी किडींचा, अन्नद्रव्याचा वगैरे सर्व आपल्याकडं अभ्यास असतो, मग त्यानुसार आपण आपल्या पद्धतीनं पिकाला मॅनेज करायचं.
आणि तुमच्या या सगळ्या प्रयोगांमध्ये किंवा या सगळ्या प्रवासामध्ये कृषी सेवा केंद्रांचा सहभाग किती होता आणि कसा होता?
कृषी सेवा केंद्रांमधून खूप माहिती मिळते, कारण ते एक असं व्यासपीठ असतं. आपण तिथे जर दोन तास जाऊन बसलो तर तिथे निदान वीस पंचवीस लोक येतात, ते त्यांच्याशी कृषी सेवा केंद्रावाला आणि शेतकऱ्यांमध्ये चर्चा होतात. मग त्याच्यातून आपल्याला अंदाज होतो, अरे आज कुठल्या रोगाचा जास्त प्रादुर्भाव होऊ राहिला आहे आणि कोणता औषध रिझल्ट देऊ राहिलं आहे याचा अभ्यास, आणि कुठलं खत आता मार्केटमध्ये नवीन आलं आहे याचा रिझल्ट चांगला आला, ज्यांनी पहिलं नेलं तो सांगतो याचा रिझल्ट चांगला आला. मग हे तिथे बसलं तर आपल्याला खूप माहिती पण मिळते.
म्हणजे असं म्हणता येईल का की पन्नास शेतकऱ्यांना भेटण्यापेक्षा एक तास जर आपण कृषी सेवा केंद्रामध्ये जाऊन थांबलो तर ते पन्नास शेतकऱ्यांचे अनुभव आपल्याला एक तासात मिळू शकतात.
हो, शंभर. हो, पण तो कृषी संचालक खूप हुशार पाहिजे, त्याच्याकडं आवड पाहिजे.
त्याला त्याची आवड पाहिजे.
जो कृषी सेवा केंद्र चालवतोय त्याला त्यातलं पूर्ण नॉलेज पाहिजे. तुम्ही त्याला जर आयडिया नसेल तर तो चुकीचे सल्ले पण आपल्याला भेटू शकतात.
आणि कृषी सेवा केंद्र चालवण्यासाठी काही म्हणजे शिक्षण घ्यावं लागतं किंवा असं काही शेतीचं काही,
तो वेल ट्रेनच असला पाहिजे. माझं म्हणणं आहे त्यांनी बी एस सी ॲग्री horticulture.
जसं मेडिकल Shop चालवण्यासाठी फार्मसीचा कोर्स अनिवार्य आहे, तसं कृषी सेवा केंद्रासाठी काही आहे का?
हो हो तो कारण तो हो त्याच्याकडे साधारण पाचशे हजार कस्टमर असतात पूर्ण लोक.
नाही, शिक्षणाच्या बाबतीत कृषी सेवा केंद्र चालू करायचं असेल तर काही डिग्री घेणं कंपल्सरी आहे का?
डिंग B S C agri horticulture शे शेती क्षेत्रातला त्याचा अनुभव असलाच पाहिजे आणि त्याला शेती पिकवण्याचं पूर्ण नॉलेज पण पाहिजे.
म्हणजे तो शेतकरी पण असला पाहिजे आणि त्याला शेतीचं ज्ञान पण असलं पाहिजे.
हो, शेतकरी पण पाहिजे. हो हो, ज्ञान पण पाहिजे त्याला.
आणि असे काही कृषी सेवा केंद्राचे मालक किंवा कृषी सेवा केंद्र चालवणारे लोक तुम्हाला माहिती आहेत का, ज्यांनी वर शे ज्या काही कंपन्या आहेत त्यांच्याकडनं काही ट्रेनिंग ऑर्गनाईज केले, काही सेमिनार्स घेतले शेतकऱ्यांसाठी किंवा तिथलं नॉलेज शेतकऱ्यांना देण्यासाठी काही अभिनव प्रयोग ते करतायत, असे काही कृषी सेवा केंद्राचे संचालक आहेत तुम्हाला माहिती आहेत किंवा असं काही झालं आहे का प्रयोग?
हो, च- मी भूमी माझे सगळ्या पेस्टिसाईड मी भूमिपुत्र चंदनापुरीमधून घेतो. नवीन नवीन कंपन्यांचे काही सेमिनार वगैरे, काही नवीन औषधांचं नॉलेज वगैरे ते सेमिनार ॲड सेमिनार करतात आणि मग त्याच्यामध्ये मी जातो, त्यातून पण मला खूप नॉलेज भेटतं.
म्हणजे अशा सेमिनारमधनं, अशा ट्रेनिंगमधनं शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो.
हो, शेतकऱ्यांनी सेमिनारमध्ये पण गेलं पाहिजे. शेतकरी येत नाही सेमिनारला. मी ॲक्च्युली बघितलेलं आहे खूप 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 वेळा तिथे शंभर माणसांचा सेटअप असतो आणि वीस पंचवीस शेतकरी बसलेले असतात. पण शेतकऱ्यांना विनंती आहे की बाबा हो तुम्ही या, नॉलेज घ्या, अपडेटेड व्हा, तरच तुम्हाला शेती ती कळणार आहे. तुम्ही दरवेळेस सगळ्यांच्या कृषी सेवा केंद्रवाल्याच्या किंवा मित्राच्या भरोश्यावर नाही राहू शकत. तुम्हाला स्वतःचं नॉलेज असलंच पाहिजे.
असा एक समज असतो की जो शिकत नाही की जो शिकला नाही तो शेती करतो किंवा शेती करतो तर आता काही शिकायची गरज नाही. तर शेतकऱ्याला पण वेळोवेळी शिकणं आणि अपडेट होणं गरजेचं आहे असं तुम्हाला म्हणायचं.
मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो सर. मी डाळिंबात ज्यावेळेस आलो तर <clears throat> मी अशा एका गावात गेलो होतो, मी कन्सल्टन्सी पण करत होतो. तर त्यावेळेस ते शेतकरी, काही शेतकरी असे भेटले, त्यांना डाळिंब ज्यावेळेस केले तर त्यांचं पहिल्याच वर्षी खूप सक्सेस मिळालं, दुसऱ्या वर्षी खूप सक्सेस मिळालं. का तर त्यांची जमीन त्या पद्धत डाळिंबाच्या डाळिंबासाठी पूरक होती आणि डाळिंबात त्यावेळेस एवढे रोग नव्हते. तर त्या शेतकऱ्यांना आपण समजा काही न्यूट्रिशनचं गाईड केलं किंवा हे नाही तुम्ही हे असं करा ते तसं करा, तर त्यावेळेस ते शेतकरी बोलायचे की आम्ही डाळिंब उकळून पेलोय, आम्हाला काय गरज आहे. मग एक कालांतराने नव्हती त्यांची, ते एक सक्सेस झाले होते.
शिकण्याची तयारी पण पाहिजे.
सक्सेस माणसाला शिकण्याची तयारी नसते, आंधळे झाले होते.
आंधळ बनवून
आणि नंतर एक दोन वर्ष गेल्यानंतर भयानक रोग आले. मग त्यावेळेस त्या गावातून डाळिंब हे पूर्ण नायनाट झालं. जर त्या लोकांनी त्या प शेतीत डाळिंबात अपडेटेड झाले असते, नवीन नॉलेज मिळवलं असतं. प्रत्येक गोष्ट आज अज्ञानासारखं झालं ना. जर त्यावेळेस पूर्ण नॉलेज घेऊन ते अपडेटेड होत राहिले असते तर त्या रोगाला झटले असते. आज ते पीक एवढं त्यांना डाळिंबातून पैसे दिले आणि अचानक गायब झालं त्यांच्या गावातून. का? फक्त अपडेट नाही झाले.
तुम्ही आता एक शब्द वापरला की शेतीमध्ये कन्सल्टन्सी पण तुम्ही करत होते, म्हणजे बिझनेस कन्सल्टन्सी ऐकलेलं आहे, पण शेतीमध्ये खरंच अशी कन्सल्टन्सी होते का?
हम्म, हम्म.
अशी करणारे लोक आहेत का आणि त्यांचा फायदा होतो का? म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला अशा एखाद्या कन्सल्टंटची गरज आहे का?
शेतकऱ्यांनी जर तुम्ही फळपीक घेत असाल तर एक कन्सल्टंट, चांगला कन्सल्टंट असेल तर त्याच्याकडून तुम्ही नॉलेज घेतलंच पाहिजे. कारण कन्सल्टंट एक शंभर शेतकऱ्यांना तरी कमीत कमी गाईड करत असतो. त्याच्याकडे नॉ डाटा असतो तो शंभर शेतकऱ्यांकडं एका औषधाचे काय काय रिझल्ट आले हे दिसतं शंभर शेतकऱ्यांकडं. मग त्याचा तुम्ही वापर करून घ्या ना. त्याला फी काय नाम नाममात्र फी जाते, पण तुम्हाला एक हक्काचा माणूस तयार होतो की आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. आणि ज्यावेळेस कन्सल्टंट येतो तो पंधरा वीस दिवसाचे तुम्हाला कामं सांगून जातो आणि एक त्याचा दरारा असतो म्हणून ते कामं वेळेत होतात. त्याच्याकडं त्याचा अभ्यास असा असतो की पुढे जो येणारा रोग आहे त्याच्यासाठी आजच ट्रीटमेंट करणं योग्य आहे. मग ती ट्रीटमेंट किंवा ती लस जे आपण प्रिव्हेंटिव्ह काळजी म्हणतो ती जर घेतली तर येणारे रोग टळतात आणि खर्च कमी होतो. त्या कन्सल्टंटचे पैसे तुमचे रोगापासून येणाऱ्या रोगापासून घेतलेल्या काळजीमुळे निघून येतात. रोग आल्यानंतर त्या रोगाला मारण्यासाठी पुन्हा दोन ते तीन स्प्रे लागतात. ह्या गोष्टी होऊ नये म्हणून तुम्ही चांगल्या कन्सल्टंटकडून सल्ला घेतलाच पाहिजे.
म्हणजे असं म्हटलं जातं कुठल्याही मशिनरीच्या बाबतीत किंवा गाडीच्या बाबतीत की मेंटेनन्स हा रिपेअरिंगपेक्षा कमी खर्चिक असतो आणि कमी त्रासदायक असतो. तसं शेतीमध्ये पण आहे का? खराब झाल्यानंतर रिपेअर करण्यापेक्षा तिला वेळोवेळी मेंटेनन्स करत राहिलं, तिची वेळोवेळी निगा राखत राह गेलं तर ती गोष्ट खराबच होणार नाही. जसं तुम्ही आता डाळिंब शेतीचं उदाहरण दिलं, म्हणजे दोन तीन वर्षांनी सगळं पीक हे झाल्यावर मग ब आपण काय म्हणू, ताण लागल्यावर विहीर खोदण्यापेक्षा प्रत्येक वेळी जरी तुम्हाला पिकाला भाव मिळतोय, तुमचं पीक चांगलं येतंय, तरीसुद्धा त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं का?
हो हो हो. हो, मेंटेनन्स म्हणजे आम्ही त्याला पुनर्भरण म्हणतो. समजा तुमचं माल निघून गेला डाळिंबाचा, तर त्या झाडाला जे जे न्यूट्रिशन गेले, जमिनीतलं जे जे न्यूट्रिशन कमी झालं ते आपण तिथे टाकलं पाहिजे. त्याच्या आपल्याला नॉलेज असलं पाहिजे तर आपण ते टाकणार आहे. आपण जर नॉलेजच नसेल तर मग आपण टाकत नाही, मग अडचणी पुढच्या वर्षी येतात, मग आपण शोधत बसतो याला काय झालं, याला काय झालं. त्याच्यापेक्षा अगोदरच तुम्ही त्या जमिनीचं पुनर्भरण केलं पाहिजे. जे आपण उचल घेतोय त्याच्याकडून तेवढं त्याला रिटर्न केलं पाहिजे.
म्हणजे मी खूप वर्षापासून ही शेती करतोय किंवा मी खूप वर्षापासून डाळिंब करतोय किंवा मी खूप वर्षापासून टोमॅटो करतोय, तर मला काही मार्गदर्शनाची गरज नाही, हा गैरसमज चुकीचा आहे.
हो, शंभर टक्के चुकीचं आहे. मी असे खूप शेतकरी पाहिले की मी डाळिंबात खूप एक्सपर्ट आहे, मी पेरूत खूप एक्सपर्ट आहे, मी टॉमॅटोत खूप एक्सपर्ट आहे, मला काय नॉलेजची गरज नाही. पण एक थोडा काळ गेला की ते काळाच्या पाठीमागे जातात.
किंवा मला यावर्षी खूप भाव मिळाला आहे, माझं पीक खूप चांगलं आलं आहे, तर आता मला काही बदल करायची गरज नाही, कोणाच्या मार्गदर्शनाची गरज नाही, हाही गैरसमज चुकीचा आहे.
हो, शंभर टक्के चुकीचं आहे आणि हे प्रत्येक शेतकऱ्याने सुधरून घेतलं पाहिजे. आपण एकदा सक्सेस झालो म्हणजे सक्सेसच झालो असं नसतं. तुम्ही त्या पिकातलं नॉलेज घेतच राहा.
अजून एक कुतूहलाचा प्रश्न आहे सर. आता तुम्ही सांगितलं की तुम्ही पॉलिटेक्निक सोडून आला, तुमच्या बरोबरचे सगळे तुमचे बॅचमेट्स आता कंपनीमध्ये कॉर्पोरेट क्षेत्रात काम करत असतील आणि खूप चांगला तंत्रज्ञानाचा वापर ते त्यांच्या व्यवसायात, त्यांच्या कामात करत असतील. तर अशा प्रकारे तंत्रज्ञानाचा वापर तुम्ही सुद्धा करताय का आणि तो प्रत्येक शेतकऱ्याने करायला हवा का?
तंत्रज्ञान वापरलंच पाहिजे. आता खूप खूप म्हणजे चुनखडी जमीन असेल त्याच्यामध्ये सल्फ्युरिक ॲसिडचे इंजेक्टर पंप आले, त्यांचा वापर केला पाहिजे. सो सूर्याची उष्णता फार आहे तर त्याच्यासाठी क्रॉप सपोर्ट युनिट आल्यात, क्रॉप नेट आल्यात, त्यांचा वापर केला पाहिजे. मल्चिंग फिल्मचा वापर केला पाहिजे. ड्रीपचा वापर पाहिजेच आहे. लिक्विड खतांचा व्यवस्थित आणि जे पिकाच्या गरजेनुसारच न्यूट्रिशन दिलं पाहिजे. विनाकारण एखादं न्यूट्रियंट जास्त गेला नाही पाहिजे, कमी गेला नाही पाहिजे, याचा अभ्यास करून नवीन नवीन तंत्रज्ञान वापरलं पाहिजे.
आणि हे तंत्रज्ञान शिकवणाऱ्या, याचं ट्रेनिंग देणाऱ्या काही संस्था आहेत का जिथे तुम्ही काही मार्गदर्शन घेतलं होतं किंवा?
आहे, तुम्हाला इंटरनेटवर पण खूप माहिती मिळते. मी डाळिंबरत्न डॉक्टर बाबासाहेब यांचं ट्रेनिंग घेत असतो. म्हणजे जे जे एन डी पाटील आहेत त्यांचं पण ट्रेनिंग आहे, त्यांचं न्यूट्रिशनचा अभ्यास खूप आहे, त्यांच्याकडून ट्रेनिंग घेतो. पुस्तकांमध्ये पण खूप चांगल्या माहिती मिळतात. अन्नद्रव्य व्यवस्थापन, ज्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन कळलं त्याला पीक आणणं खूप सोपं झालं.
आणि कृषी विद्यापीठांद्वारे पण असे काही
कृषी विद्यापीठात माहिती मिळते, पण तुम्ही ग्रुपनं तिथे गेले पाहिजे. तुम्ही जर दहा लोक एकत्र गेलं तरच तिथे माहिती व्यवस्थित मिळते. तुम्ही एकटं जाऊन किंवा म्हणजे माहिती मिळते पण त्या पटीत नाही मिळत. ग्रुपनं गेलं तर ते लोक पण खूप सपोर्ट करतात आपल्याला.
आणि बऱ्याचदा असं होतं का की एखाद्या शेतकऱ्याला एखाद्या वर्षी चांगला भाव मिळाला किंवा त्याचं पीक चांगलं आलं तर अनेक शेतकरी त्याच्याकडे मार्गदर्शनाला जातात आणि ते त्याला कॉपी करतात. तर असं कॉपी करणं कितपत योग्य आहे? आणि त्या त्याला पण ती भीती असते ना की जर सगळ्यांनीच हे केलं तर पुढच्या वर्षी मला पण भाव मिळेल की नाही, तर मग याचं काय सोल्युशन आहे, तुम्हाला काय वाटतं?
आता कॉपी होतच असते, कारण एखादा सक्सेस झाला का त्याची रील व्हायरल होते. पण अरे त्याला ते पिकवण्यासाठी काय काय क्लायमेटची साथ किती भेटली, मार्क त्यांनी काय काय कष्ट घेतले हे बघ दाखवलं जात नाही. त्याला मिळाला दोनशे रुपये रेट, त्याचा कॉस्ट आला, त्यांनी काढला दोन दोनशे टन माल, ते गणित कुठच्या कुठं जातं. असं होत नाही. त्याच्याकडे त्याचं वातावरण, त्याच्या त्याने केलेले श्रम या गोष्टींचा विचार करा. त्याची कॉपी करायला गेलं तर तुम्ही सक्सेसच व्हाल असं नाही. आणि सध्या असंच होऊ राहिले. ह्या वर्षी माझे टोमॅटोचे पैसे झाले म्हणून पुढच्या वर्षी खूप शेतकऱ्यांनी लावले, मग त्यांचं सक्सेस होत नाही. मग मार्केटमध्ये मार्केटचा पण अभ्यास केला पाहिजे.